आजच्या हरिनाम सप्त्याच्या तिसऱ्या वर्षाच्या निमित्ताने अत्यंत सुंदर अशी सेवा ज्यांनी दिली ते आपल्या खानदेशरत्न गुरुवर्य आदरणीय तुकाराम महाराज. खरं तर साहेब, बाबांची तब्येत मध्ये प्रचंड खराब झाली होती, बाबांचं एक ऑपरेशन पण झालं, परंतु बाबांना सेवा देणं हे काही न देणं हे काही बाबांना शक्य नाही. ज्ञानेश्वराच्या कृपेने, तुकोबारायांच्या कृपेने, विठोबारायांच्या कृपेने, बाणेश्वरांच्या कृपेने बाबा परत लवकर बरे झाले आणि बाबा परत तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात परत पुन्हा सेवा देण्यासाठी सज्ज झाले. खरं तर बाबा आपलं ऑपरेशन झालं त्यावेळेस मी तुकोबारायांना आणि पांडुरंगाला विनंती केली की आमच्या बाबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. मी बाबांच्या मुलालाही फोन केला की बाबाला आराम करू द्या, पण बाबाचा मुलगा म्हटला की बाबा आराम करतील तेव्हा ना. बाबा खरं तर आपल्यासारख्या गुरुवर्यांची, ज्याचा बाबा कुठले तर बाबा नांदगाव विधानसभा मतदारसंघातले, बाबा खानदेश रत्न, ज्यावेळेस बाहेर नाव घेतलं जातं त्यावेळेस आमची मान छाती दोन इंच फुलून जाते, मन भारावून जातं. त्यामुळे मी पुनश्च एकदा परमेश्वराचे आभार मानतो. आपण सेवा दिली आदरणीय बापूसाहेबांच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दलही आपले आभार मानतो. जे गायनकार असेल, वादक असेल, टाळकरी असेल, मृदुंग गायक असेल, मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, ह्या गावातील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीत ग्रामस्थ, खरं तर बापूसाहेबांनी सांगितलं की अण्णांनी तीन कोटीचे कामं दिले, चार कोटीचे कामं दिले, परंतु मी आमदार झालो म्हणून हे कामं देऊ शकलो. आणि मी बा बाणेश्वरांना साक्षीला ठेवून सांगतो, बजरंगबली समोर दिसताय दिसतायत, बजरंगबलीला साक्षीला ठेवून सांगतो की माझ्या आमदारकी मागे सगळ्यात मोठा जर ह्या तालुक्यामध्ये नव्हे तर ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर सिंहाचा वाटा कोणाचा असेल किंवा ज्याच्या आशीर्वादाने, ज्याच्या नियमाने, ज्यांच्या नियमाने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, याला भेटलं पाहिजे, जर कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर तो आदरणीय बापूसाहेब कवडेंचा तो सिंहाचा वाटा आहे. असं म्हटलं तरी कधी वावगं ठरणार नाही. आणि आदरणीय साहेबांनी मला सांगितलं, बापूसाहेबांनी, की पुढच्या वर्षी मंत्री होईल, परंतु बापूसाहेब मी बाणेश्वरांना स्मरून सांगतो की आपण <clears throat> फक्त आशीर्वाद म्हणून माझ्या पाठीशी उभा राहा. आपला शब्द मी कधीही भविष्यात पडून दिला नाही जाणार, तर तो झेललाच जाईल. मग तो तालुक्यातला असेल, विकासाचा असेल, बाणगावचा असेल किंवा ह्या पंचक्रोशीतला असेल, प्रत्येक शब्द हा आपला मला त्याचा सन्मानजनकच तो शब्द असेल, अशी ह्या ठिकाणी मी बाणेश्वराला स्मरून सांगतो. मला बोलवलं साहेबांनी, माझा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी साहेबांचे, या पंचक्रोशीचे आणि बा बाणगावच्या सर्व ग्रामस्थांचे, ग्रामपंचायत सदस्यांचे, सोसायटीच्या सदस्यांचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा बाणेश्वराजवळ विनंती करतो की बापूसाहेबांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच माझ्यावर सदैव राहू दे आणि माझ्याकडून कुठलीही चूक नको होऊन देऊ, अशी मी बाणेश्वरांना विनंती करतो आणि थांबतो. जय हरी माऊली.